मंदिराचे दहा दरवाजे उघडले नदीकाठच्या काठच्या गावकऱ्यांना सतर्कतेचा इशारा हथनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस झाल्याने धरणाचे दहा दरवाजे एक मीटरने उघडण्यात आले आहेत यामुळे धरणातून एकोणास हजार एकशे पाच क्युसेक पाण्याचा विसर्ग होत आहे यामुळे तापी नदीला पूर आला आहे याच पार्श्वभूमीवर प्रशासनाने नदी काठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे मध्य प्रदेशात आणि विदर्भातील अनेक ठिकाणी पाऊस पडत आहे त्यामुळे तापी पूर्णा नदीला पूर आला असून हथनू धरण क्षेत्रात पाण्याची आवक वाढली आहे हसनू धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस झाल्याने आज धरणाचे दहा दरवाजे एक मीटरने उघडण्यात आले आहेत तापी नदीपात्रात एकोणीस हजार एकशे पाच क्युसेक पाणी सोडण्यात आले असून यामुळे धरण प्रशासनाने नदीपात्राजवळील गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे याचबरोबर जनावरांनाही पात्रात न सोडण्याचे आवाहन करण्यात आले आहे ब्युरो रिपोर्ट महान्यूज नाईन्टीन